बांधवांनो जय मल्हार. दोन दिवस झाले हॉस्पिटलमधून घरी येऊन. बऱ्याच बांधवांचे फोन, मेसेजेस राज्यभरातून येतात. त्या सर्वांशी संवाद साधावा, बऱ्याच लोकांच्या सूचना आहेत त्या संदर्भात बोलावं आणि परवा जी एक सांगोल्यात घटना घडली त्या संदर्भातही बोलावं म्हणून आत्ता लाईव्ह आलो. सर्वात पहिल्यांदा सर्वांना जय मल्हार. सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रत्येक समाजापर्यंत, समाज बांधवापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करावा. कारण मी नेहमी म्हणत असतो, आपली मीडिया सोशल मीडिया, त्याच्यामुळं जे बांधव लाईव्ह लाईव्ह आहेत त्यांनी जास्तीत जास्त शेअर करावं. दुसरी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण एका शब्दामध्ये जय मल्हार लिहिता, परंतु शक्य झालं तर त्यात कमेंटमध्ये थोडंसं काही सूचना असतील, काय असेल तर थोडंसं सविस्तर लिहित जा, कळत चालेल. पहिल्यांदा मी या ठिकाणी परवा सांगोला इथं जी घटना घडली, धनगर समाजाचे दैवत, या राज्यातील नाही तर देशातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व आदरणीय स्वर्गीय गणपतराव आबा देशमुख यांच्या घरी जो एक गलिच्छ आणि नीच प्रकार त्या ठिकाणी काही समाजकंटकांकडून घडला, त्याचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. मला काल ही घटना समजली, कालच लाईव्ह यायचं होतं, पण काल थोडंसं बोलण्याची परिस्थिती नव्हती आणि अचानक रात्री ते मुंबईची काही मंडळी आली, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला, त्यांनी बराच वेळ घेतला, त्याच्यामुळं काल लाईव्ह करता नाही आलं, म्हणून आज लाईव्ह करत होतो. अशा घटना या अत्यंत निंदनीय आहे. याच्या मागं बऱ्याच आपल्याला वाटतात तितक्या या साध्या गोष्टी सहज घडत नाहीत, या घडवून आणलेल्या घटना असतात. ते फार मोठं षडयंत्र याच्या मागं असतं. पण मला असं वाटतं स्वर्गीय गणपतराव देशमुख आबांचा वारसा चालवणारे आमदार बाबासाहेब देशमुख असतील, डॉक्टर अनिकेत देशमुख असतील, हे तितकेच खंबीर आहेत आणि सांगोल्यातील जनता सुद्धा तितकीच खंबीर आहे. मुळात आता त्या विषयाकडे मी जास्त बोलत नाही, नंतर कधीतरी बोलेल. पण भाजपनं सुद्धा ही अशी राजकीय खेळी तिथं खेळू नये. धनगरांचे काही मोजके आमदार या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यातही गणपतराव देशमुख हे एक नाव म्हणजे दैवत आहे धनगर समाजासाठी नाही तर या राज्यातील नाही देशातील राजकारणामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या नातवाच्या विरोधात धनगरांचीच लोक फोडायची आणि भाजपमध्ये घ्यायची, मला वाटतं हे अत्यंत निंदनीय विषय आहे. त्याच्यावर कधीतरी बोलूयात सविस्तर. तुर्तास या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. बांधवांनो, दिवाळीनंतर राज्यभर समाज बांधवांचे आभार मानण्यासाठी, समाजामध्ये जागृती आणि नवीन ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि मुंबईच्या दिशेनं आपल्याला कूच करायचंय त्याचं नियोजन करण्यासाठी राज्यभर एक दौरा आपण करणार आहोत. या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्यांची खरोखर समाजाविषयी प्रामाणिक तळमळ आहे आणि या लढ्यामध्ये ज्यांना योगदान द्यावंसं वाटतं, मी ज्या पद्धतीनं म्हटलो की हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे, ही शपथ प्रत्येक बांधवानं जर घेतली आणि प्रामाणिकपणे प्राणपणानं जर आपण लढलो तर हा धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा होणार आहे. म्हणून ज्यांना ज्यांना वाटतंय की आपण या लढ्यामध्ये सहभागी झालो पाहिजे, आपलं योगदान असलं पाहिजे, त्यांनी कृपया माझे दोन्ही नंबर <clears throat> आपल्याकडे आहेत, या फेसबुक व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपण त्या आपले नावं आणि आपण काय योगदान देऊ शकतात ते कळवावं. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे तरुणांच्या सूचना बऱ्याच आहेत की आपले फेसबुकवर ग्रुप असला पाहिजे, व्हॉट्सॲपला ग्रुप असला पाहिजे. तर माझे दोन्ही नंबर आपल्याकडे आहेत. मी आपल्यालाच आवाहन करतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जबाबदार लोक आहेत यांनी जबाबदारी घ्यावी, आम्हाला कळवावं. मला पर्सनल आपण व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता, आपलं नाव, नंबर आणि काय आपण करता या बाबतीमध्ये. तर सोशल मीडिया आपल्यासाठी फार महत्त्वाची. आपण पाहिलं की या देशाला हलवणारा, देशामध्ये जागृती निर्माण करणारा, देशातील धनगरांमध्ये एक प्रचंड ऊर्जा निर्माण करणारा जालन्याचा मोर्चा आणि आंदोलन झालं. दुर्दैवानं मीडियानं फारशी दखल घेतली नाही, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून हे आंदोलन काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच गेलं नाही तर नेपाळपर्यंत सुद्धा हे आंदोलन गेलं. देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये तरुण आमचे पेटून उठले आणि सांगायला लागले की दीपक भाऊ तुम्ही दिल्लीकडे या, आणि निश्चित आपण जाऊयात दिल्लीला, काही हरकत नाही. आपलं टार्गेट आहे राज्यातील प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचणे. राज्याची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी मुंबईमध्ये आपण त्या ठिकाणी सरकारला त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी जाणे हे आपलं टार्गेट आहे. <clears throat> आणि जर देवेंद्र फडणवीस त्यांच्या आश्वासनाला जागले नाही, त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही, तर मोदीजींनी सुद्धा आपल्याला दोन हजार चौदाला पंढरपुरात ढोल वाजवून खांद्यावर घोंगडं घेऊन आश्वासन दिलं होतं. तर त्यांना सुद्धा त्यांच्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी, धनगर समाजांनी त्याच्यावर त्यांच्यावर केलेल्या उपकारांची जाणीव करून देण्यासाठी आपण दिल्लीला सुद्धा निश्चित जाऊ. ते टप्प्याटप्प्यानं आपण कळवणार आहे. तुर्तास दिवाळीनंतर राज्यभरातला दौरा होईल आणि त्याच दरम्यान मुंबईची जी तारीख आहे, मुंबईला आपण हे पिवळं वादळ वादळ कधी घेऊन जाणार ही तारीख त्याच वेळेस कळवल्या जाईल. तत्पूर्वी एक राज्यभरातलं नियोजन व्हावं म्हणून आपण प्रत्येक जिल्ह्याचे व्हॉट्सॲपचे ग्रुप, प्रत्येक तालुक्याचे व्हॉट्सॲप ग्रुप, प्रत्येक गावाचे <coughs> वेगवेगळे ग्रुप करावे. जिल्ह्यात ज्या लोकांना घेतलं त्यांची एक निवडक लोकांचा एक ग्रुप असावा, तालुक्याचा एक निवडक लोकांचा ग्रुप असावा आणि ज्या गावात धनगर आहे त्या गावातील सगळ्यांचा एक ग्रुप असावा. विशेष करून या ग्रुपमध्ये तरुणांनी शंभर टक्के सहभागी व्हावं. तुमचे गुड मॉर्निंग, गुड नाईट, जेवला का, झोपला का, याचा वाढदिवस, त्याचा वाढदिवस, इतर राजकीय घडामोडी, इतर सामाजिक घडामोडी, हा कसलाही विषय त्या ग्रुपवर घेऊ नये. त्या ग्रुपमध्ये धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी संदर्भात या आपल्या चालू असलेल्या लढ्या संदर्भातच मॅसेज टाकावे आणि चर्चा करावी, ही खबरदारी ऍडमिननं घ्यावी. मला असं वाटतं आपण जर या पद्धतीनं गेलो तर मुंबई तर सोडाच पण दिल्ली सुद्धा दूर नाही. आणि मी नेहमी सांगत असतो बांधवांनो, एकानं काहीच होत नाही, एकीनं काहीही होऊ शकतं. निश्चितपणे हा लढा मी एकट्यानं जरी या ठिकाणी निर्णय घेऊन सुरू केला होता, जालन्याच्या या पावनभूमीमध्ये, आंदोलनाच्या भूमीमध्ये मला असंख्य बांधवांची त्या ठिकाणी साथ लाभली. चोवीस तास त्या ठिकाणी माझे बांधव झटले, त्यांनी या आंदोलनामध्ये आपलं योगदान दिलं. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या धनगर बांधवांनी, आमच्या अहिल्यामाईंच्या लेकींनी, तरुणांनी विशेष करून हा लढा आपल्या हातामध्ये घेतला आणि हा इतिहास घडला. म्हणजे सगळे ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस इतिहास घडत असतो. म्हणून मी अत्यंत नम्रपणे या ठिकाणी नमूद करतो की मी एक निमित्त मात्र आहे, मी एकटा हा लढा जिंकू शकत नाही. आपण सर्वजण जर माझ्यासोबत असलात तर हा लढा आपण शंभर टक्के खात्रीशीरपणे जिंकू, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून प्रत्येकानं, मी जसं म्हटलो होतं, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा, आपण तो विश्वास ठेवलात त्याबद्दल मी मनापासून आपला ऋणी आहे. आणि आता परत विनंती करतो की आपण ज्याला ज्या पद्धतीने योगदान या ठिकाणी या लढ्यामध्ये देता येतं त्यांनी ते योगदान द्यावं. विशेष करून ज्या सूचना आहेत त्या फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्याच माध्यमातल्या आहेत. बऱ्याच तरुण बांधवांचे फोन आणि मेसेजेस होते, त्या सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्याकडे वेळ कमी आहे आणि कमी वेळात मला कुठपर्यंत कसं नियोजन करणं, पोहोचणं शक्य होईल सांगता येत नाही. म्हणून आपण सर्वांनी आपापल्या स्तरावर जिल्हा लेवलला एक ग्रुप, तालुका लेवलला एक ग्रुप, गाव लेवलला एक ग्रुप, राज्य लेवलचा ग्रुप असा एक समन्वय आपण करूयात. आणि या दिवाळीच्या काळामध्ये बऱ्याच बांधवांच्या सूचना आहेत त्या पद्धतीनं राज्यभरातील तरुणांचं एक शिबिर आपण या ठिकाणी घेणार आहोत. या लढ्यामध्ये तरुणांनी कशा पद्धतीनं आपलं योगदान दिलं पाहिजे, सोशल मीडियाच्या बाबतीत आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, यासाठी संपूर्ण एक दिवसाचं प्रशिक्षण आपण ठेवणार आहोत. या एक दिवसाच्या प्रशिक्षणासाठी जे बांधव ते तरुण यायला इच्छुक आहेत त्यांनी या फेसबुकवर कमेंट केल्या तरी चालेल. माझे दोन्ही नंबर व्हॉट्सअपचे आहेत, मी त्याच्यामध्ये देतो. आपण ते नंबर स्क्रीनवर मी टाकणार आहे, त्या नंबरच्या माध्यमातून आपण संपर्क करू शकता, आपले नाव नोंदणी करू शकता. तर परत एकदा विनंती करतो की ज्यांना ज्यांना या लढ्यामध्ये ज्या पद्धतीने योगदान द्यायचं त्यांनी द्यावं. विशेष करून मी आवाहन करतोय सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये ज्यांना योगदान देता येतं त्यांनी ते द्यावं. आणि जे आमचे तरुण किंवा तरुण म्हटल्यापेक्षा जी व्यक्ती आपल्या धनगर समाजातील जो बांधव या लढ्यामध्ये योगदान देण्यासाठी, सक्रिय राहण्यासाठी, राज्यभर आमच्यासोबत फिरण्यासाठी, नियोजन करण्यासाठी, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी जे इच्छुक आहेत त्यांनी कृपया त्यांचं नाव किंवा मेसेज <coughs> आम्हाला करावा, जेणेकरून या ठिकाणी एका डायरीवर ते सगळं नोट डाऊन करून व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग करता येईल. मी एक दोन तीन नंबर या ठिकाणी फेसबुकवर टाकतो, या नंबरवर आपण संपर्क करावा, आपलं नाव आणि ते कळवावं, आम्ही या ठिकाणी लिहून घेऊ. तर परत एकदा ज्या तरुणांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दाखवला त्यांचा या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी या लढ्यामध्ये ताकदीनं सातत्यपूर्ण पद्धतीनं सहभागी असलं पाहिजे ही विनंती करतो. परत हे सगळं आंदोलन दिनांक सतरा सप्टेंबर पासून जे सुरू झालं तेव्हापासून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मला त्या उपोषणाच्या काळामध्ये, <coughs> दवाखान्याच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी आपला अमूल्य असा वेळ दिला आणि मला जपण्याचं काम केलं, हे आंदोलन वाढवण्याचं काम केलं, त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. नावं घ्यायला मी मुद्दाम या ठिकाणी टाळतो, कारण भरपूर लोक आहेत, एखाद्याचं जर नाव राहिलं तर ते अडचण होईल, त्याच्यामुळं या सर्वांचं योगदान हे नाकारता येत नाही. त्यांचं सुद्धा आपण ज्यावेळेस शिबिर घेऊ त्या शिबिराच्या दिवशी आपण त्या प्रत्येकाचा परिचय करून देऊ आणि प्रत्येकाचं योगदान त्या ठिकाणी अधोरेखित निश्चितपणे.